आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 25 जूनला आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी गाईला आवर्जून आपल्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. सर्व विघ्न दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी तुम्ही ही एक वस्तू गाईला नक्की खाऊ घाला. संकष्टी चतुर्थी, तर ही चतुर्थी कृष्ण पक्षात येणाऱ्या चौथ्या दिवशी चतुर्थी येत असते आणि ही चतुर्थी जर कृष्ण पक्षात चौथ्या दिवशी आली आणि ती मंगळवारी आली तर तिला अंगारक योग म्हणून ओळखली जाते आणि ही खूप खास आणि खूप महत्त्वाची आणि खूप आपल्या इथे त्याचा उपवास करणारे, व्रत करणारे असतात. तर ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तुम्ही या एकादशीला जर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ जर टाकून आंघोळ केली, जर तुम्हाला मंगळदोषाचा त्रास असेल तर मंगळदोषाचा त्रास देखील दूर होईल. आणि तुम्ही या दिवशी जर गणपतीला लाल सिंदूर अर्पण केले तर तुमच्या कुंडलिकेतील मंगळग्रह जो आहे तो मजबूत, म्हणजे जो मंगळग्रह आहे तो दूर होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी संकटे दूर होते. तर असं म्हटलं जातं गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो. तर या 33 कोटी देवतांसाठी आपल्या प्रसन्न व्हावे, आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करावे, यासाठी तुम्ही या दिवशी गाईला ही एक वस्तू नक्की खाऊ घाला. तर ही वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या पूजा हॉबी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि त्याचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर बघा, 25 जून मंगळवार अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर चंद्रोदयाची वेळ रात्री 10 वाजून 5 मिनिटांनी आहे. चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्ही जर अंगारक चतुर्थीचा व्रत करत असाल, चंद्रोदयानंतर तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. तर बघा, आपल्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. गाय ही गोमाता आहे, सगळ्यांची माता आहे. आपण गाईला जर स्पर्श केला तर आपले जे काही पापकर्म झालेले आहे ते दूर होतात. तर या दिवशी गाईला आपल्याला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. लाल वस्त्र टाकून गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती तिथे ठेवून तिला लाल फूल, मोदक, मिठाई, लाडू तुम्ही अर्पण करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अथर्व शीर्षाचा देखील तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर काय करायचं आहे बघा, हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपण जी पहिली पोळी करतो तर ती एक पोळी अग्निदेवतेला, तर दुसरी पोळी जी करतो ती गाईला, आणि आपण जी दुसरी पोळी केलेली आहे ती गोमातेला आपल्याला चारायची आहे. ती चारताना म्हणजे आपण ती पोळी जेव्हा गोमातेला चारणार आहोत त्यावेळेस त्यावर आपल्याला भिजलेली डाळ, थोडासा गूळ, तूप टाकायचा आहे. म्हणजे हा पुरणपोळीचा नैवेद्य आपल्याला गोमातेला अर्पण होतो. तर तुम्ही काय करायचं आहे बघा, सकाळी पहिली पोळी जी आहे ती गोमातेसाठी काढून ठेवायची आहे आणि तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही दिवसातून कधीही तुमच्या वेळेनुसार जाऊन गाईला ही एक पोळी खाऊ घालायची आहे. सोबत जाताना हळदी कुंकू, तांब्या भरलेलं पाणी, उदबत्ती घेऊन जायची आहे. आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, गाईच्या चारी पायावर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हळदी कुंकू, धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. ओवाळून घेतल्यानंतर जी आपण चपाती, हरभऱ्याची डाळ भिजलेली, गूळ आणि थोडंसं तूप ते आपल्याला गाईला चारायचं आहे आणि गाईला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. असं केल्याने नक्की 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल आणि सर्व विघ्न मुलांचे, पतीचे, घरातील सर्व अडचणी, संकटे दूर होऊ दे अशी गोमातेला प्रार्थना करायची आहे. तुम्ही थोडासा हिरवा चारा घेऊन देखील तो गायला या दिवशी खाऊ घालू शकता, कारण की हिरवा दुर्वा हे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही हिरवा चारा घेऊन देखील गाईला खाऊ घालू शकता. स्वइच्छेनुसार तुम्ही हिरवा चारा घेऊन गाईला खाऊ घालायचा आहे. अशी ही एक वस्तू तुम्ही नक्की गाईला खाऊ घाला. तुमच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, घरातील प्रगती होईल, अनेक अडचणी येत असतील त्या दूर होतील आणि सर्व संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. तर अशा हे प्रकारे तुम्ही गाईला संकष्टी चतुर्थी म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घाला. घरी आल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. त्याचप्रमाणे अथर्वशीर्षाचा देखील तुम्ही पठण करू शकता. अशा प्रकारे नक्की तुम्ही ही गणपती बाप्पांसाठी सेवा करा. आयुष्यातील प्रत्येक संकट, अडचणी दूर होईल, विघ्न दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. शक्य असेल तर तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही खाऊ घाला किंवा तुम्ही तुमच्याकडे गाय वासरूची मूर्ती असेल तर तिला देखील नैवेद्य खाऊ घाला आणि तुम्हाला शक्य नसेल, इतर कोणी चाललं असेल तर त्यांच्याकडे तुम्ही गायीसाठी हिरवा चारा देखील घेऊन देऊ शकता आणि ते केल्याने नक्की गणपती बाप्पा प्रसन्न होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. तर अशा प्रकारे गाईला तुम्ही ही एक चपाती, भिजलेली थोडी हरभऱ्याची डाळ, गूळ आणि तुम्ही थोडंसं तूप टाकून ही एक वस्तू गाईला नक्की खाऊ घाला किंवा तुम्ही हिरवा चारा देखील गाईला खाऊ घालू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.